येऊ काय?
कुठे चालली का येऊ का
माहेरी जाऊन येते जरा.
माहेरी काय काम आहे आता काय काढलं
हम्म, असंच.
असंच म्हणजे काही सांगणे बोलणे घरामध्ये काही विचारणं बिचारणं पद्धत आहे का नाही लगेच जाऊ का
पोटात दुख पोटात दुखतंय माझ्या त्यामुळे मग मम्मी म्हणली ये इकडं मग. त्यामुळे माहेरी चालले.
म्हणजे पोटात दुखतंय म्हणून माहेराला जायचं काय मग तिकडे गेला बरं होतं का
नाही बरं नाही होत. पण मग म्हणली ये इकडं बघू दवाखान्यात वगैरे जाऊन. ते फॅमिली डॉक्टर आहे ना ओळखीची त्याच्यात.
त्याला विचारलं का दाद्याला
हम्म, नाही सांगितलं अजून.
आणि मला नाही सांगितलं त्याला नाही सांगितलं आणि मनानेच चालली कसं काय आम्हाला काय कळणार आहे
अहो ऐक ते मी प्रेग्नेंट आहे त्यामुळं पोटात दुखतंय.
अगं हा मान्य आहे ते दुखतंय मान्य आहे मला पण दाद्याला तरी निदान म्हणायचं मला नाही म्हणले तर त्याला तरी म्हणायचं होतं ना तू हा?
त्यांना तर मी प्रेग्नेंट आहे तेच माहित नाही अजून.
माहित नाही तू अजून सांगितलंच नाही का
तुम्हाला तुम्हाला आणि मलाच माहिती आहे फक्त. त्यांना नाही सांगितलं अजून.
आई काय करा पोरीला अवघड आहे. चल बाई माझं काही म्हणणं नाही जायचं असेल तर तुझ्या नवऱ्याला एकदा विचार आणि जा माझं काहीच म्हणणं नाही
तुम्हीच विचारा ना त्यांना.
नाही बाई आपण नाही विचारणार तुझा नवरा आहे तू विचार माझा तर माझ तो म्हणा नाही तुला माहिती होतं तरी सांगितलं नाही मग परत मी अजून त्याचे बोलणे खाते बघ
त्यात काय बोलणी घ्यायची तुम्ही सांगा ना.
काय चाललंय आई कुठे चाललंय
ही चालली माहेराला बघ तिच्या पोटात दुखतंय
का
तब्येत बरी नाही म्हणून.
डॉक्टरकडे जावं माहेरला जाते त्यात तब्येत बरी नाही.
ते माहेर फॅमिली डॉक्टर आहे ना ओळखीची.
अरे ते तिला दिवस गेल्यात ना म्हणून पोटात दुखतंय म्हणती
Ladies डॉक्टर
दिवस गेले
हा
हा का मग तर डॉक्टरकडे जावं लागेल बरोबर पण चल ना आपण इथं जाऊ ना डॉक्टरकडे
हा मग मी तिला तेच म्हणलं इथं
नाही ते मम्मीचे
आपल्या गावातल्या डॉक्टरकडे जाऊ ना
हा
ते ओळखीचे आहेत ना
सोपं आहे ना
आणि एवढ्या लांब प्रवास करून जाता जाता अजून पोटात दुखलं काय करायचं
त्यामुळं. इथले नको ते ओळखीचे आहेत जुने आहेत त्यामुळं.
मला काय वाटतंय आई मला काय वाटतंय तिला तिच्या आईकडे जायचं असेल ते आपलं असं सांगत या जाऊ दे तिला दोन चार दिवस.
हम्म. नाही मी तर म्हणलं जा तुझं म्हणणं असेल तर पाठवून दे भाऊ माझं काही नाही म्हणणं
जाऊ दे आता लय दिवस झालं गेली नाही ती तिला आठवण आली असेल आहे ना
जाऊ दे माझं काही नाही म्हणणं जायचं असेल तर जाऊ दे तुझं तुझ्या मनावर आहे माझ्या काही मनावर नाही तुला माहिती
ते सोडवा येऊ का मी
चला. पण इथं गावापर्यंतच आहे तिथून पुढे जाईल मी एकटी.
काय एकटी कशी जाईन आता ही
फाट्यापर्यंत चला मग मी जाईल एकटी.
जाईन तिला माहिती आहे सगळं
अरे येड्या नको करू
मला बी आई लय काम आहे रानात जाऊ दे ना तिला जाती तर जाऊ दे मरू दे तिकडे काय माझा माझा आहे ना तिच्यावर ना पूर्ण विश्वास आहे.
बघा भाऊ तुमच्या मनात दोघांना जे करायचं ते करा हा तुझा विश्वास आहे माझा बी विश्वास आहे तुम्हाला दोघांना जसं करायचं तसं करा
हा
काय तर फाट्याला बस लागली का डायरेक्ट घरापाशीच थांबते ती बस.
माझं काय म्हणणं अगं तसं नाही बाई काळजी लागती म्हणून मी म्हणलं दादाला तू सोडून ये पण त्याला वाटत असन तू जाशील व्यवस्थितच जा
मग घरी गेल्यावर फोन बिन कर नाहीतर मग मग कळायचं नाही आम्हाला नाही का माझ्याकडे फोन नसतो आईकडे असतोय फोन
हम्म, नाही. चालेल बघते मी.
अरे हाय घरात
हा विचार फोन
चालेल बघते मी. फाट्यापर्यंत तर चला.
पण इथंच गेली असती तर
नाही नको मी तिकडच जाते मम्मीच्या
मला बी वाटत होतं इरायला दवाखान्यात घेऊन जा आणि मग वाटलं आई बापाकडे जायचं असलं जा मग तुझ्या.
नको गावाकडचे ते गावाकडचे कसे जरा आपल्या तिकडचेच बरे.
मग मी फोन करून सांग फोन करून सांग ना तिच्या आईला ती येते म्हणून
सांगू का? बघ मी मोबाईल आण.
नाही नको जाऊ दे आता चालली तर जाऊ दे मग अं, आपण
नको?
आईला माहिती आहे मी येते म्हणून.
अं, गेल्यावर फोन करू आहे का नाही?
बर तसं करू मग. हा तसं करू.
चल तुला सोडतो इथं हा
जा सोडून ये. फाट्यापुतर. काय बाय अचानक पोरीने खूळ काढलं लगेच आली बी आवरलं बी निघली बी. त्याला नाही म्हणली मला नाही म्हणली. खरंच पोटात दुखत आहे का नक्कीच्या? काय माहिती.
काय नाटकं लावलं मग धरून मगाशी मी काय बोललो नाही मग का लगेच अं, का डोक्यावर बसली माझ्या माझ्या आई देखत मी बोलत नाही मी तुझा मान ठेवतो आईचा मान ठेवतो म्हणजे माझ्या डोक्यावर बस तू
काय नाटक काय नाटक म्हणजे? मी काय केलं मला जायचंय जायचंय विषय संपला.
कुठं बोंबलत निघली आणि कसली गरोदर आहे तू काय म्हणली मी तू काय म्हणली मी गरोदर आहे?
कुठं बोंबलत म्हणजे मी चालले माझ्या घरी. मला नाही राहायचं तुमच्यासोबत. हा ते मी असंच खोटं बोलले.
अरे मी सहा महिने झाले खाली झोपतोय तू वर झोपती आणि गरोदर कुठून राहिली तू आणि मला माहिती आहे तू खोटच बोलली पण तू तरी असं वाट तुला पुढच्याला वाटावं की बा खरं बोलते म्हणून तिला सुद्धा खरं वाटलं नाही पण आता ती काय ती मला मानणारच आहे घरी गेल्यावर
ते मी असंच खोटं बोलले त्यांना काय कारण देऊ ते कळत नव्हतं. मग माहिती आहे ना. मग हा, मग ते म्हणत होते, तुम्हाला काय उत्तर द्यायचं ते द्या माझी मी जाते.
अरे काय वागत तू तुला आहे ना मी मी सहा महिने झाले तुला असं समजून घेतोय प्रत्येक गोष्ट तुला आणून देतोय तू मा
गरज नाही तुमची मला. गरज नाहीये समजून घ्यायची मी आधीच सांगितलं होतं म- मला तुम्ही अजिबात आवडत नाही. एक तर त्या घरच्यांनी जबरदस्ती लग्न लावून दिले तुमच्यासोबत.
मग मग जायचं ना मी काय म्हणतो लग्न झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी जायचं नाही तर काल थांबले सहा महिने तेव्हा जाणार होते?
धड मला तुमचं नाव माहित नव्हतं का काय नव्हतं तर घर माहित नाही. तेव्हाच जाणार होते निघून आणि ते हा कार्यक्रम तो कार्यक्रम म्हणून थांबून ठेवली मला इथं.
अरे दोनदा गेली पळून तेव्हा माझ्या गळ्यात बांधली मला काय तुझा इतिहास माहित नाही का अरे सगळं काढलं मी सगळं सहन केलंय दोनदा तू जर पळून जाती तरी सुद्धा मी तुला लग्न करायचे नानामुळे तयार झालो झक मारली माझी आता नानालाच बघ
तुम्ही बघायला चालते मी दोनदा पळून गेलते का कधी पळून गेलते हा. हम्म. अहो उलट तुमचं तोंड बघून तुम्हाला कोण पोरगी देणार दिली नसती.
मा तोंड आहे तुझं लय तोंड चांगलं आहे अप्सर आहे जणू काय तू
मी नाही म्हणत मी अप्सर आहे पण जरा बऱ्यापैकी तरी आहे.
हा हा कुठं इकडचा डोळा इकडं तिकडचा डोळा तिकडं मला सांगा नाही
नाही तर देखना दिवाण भीतीला ठेवा अशी सगळी अवस्था आहे तुमची. असू द्या. काय तुमचं ते घर आणि काय ते त्यापेक्षा आमचं घर बरं.
तुला खोटं सांगत नाही ते ते नानामुळे तुझ्या बापामुळे नाना ते तुझा बाप नानाच्या पाया पडला नाना मला येऊन म्हणला कर ती पोरगी राहीन
हम्म माझा बाप नाही ग- एवढा हे कोणाच्या पाया पाया पडायला.
पाया पडतोय बापन बा डोकं फोडलंय अं, तीनदा पळून गेली तू तुला अक्कल आली जा निघ चल आणि परत आहे ना
हा डोकं फोडले. अरे तुमचं तुमचं तुम्हालाच कळत नाही ना की एकदा दोनदा म्हणता एकदा तीनदा म्हणता आधी नीट विचार करून बोला.
अरे गेली असन तू तू गेली असन मला काय माहिती किती वेळा गेली असन?
तू गेली असं यायला मग आधी बघावं आणि मग बोलावं.
हा, बघतो तू जरा चांगलंच बघतो मी तू निघ.
बरं जा मला काय गरज नाही तुमच्यासोबत राहायची.
तुला आहे ना मी तू काय म्हणली गावापर्यंत सोडवा सोडवायला ये
गरज नाही ते मी असंच म्हणत होते, फक्त घराच्या बाहेर असतो पण नाही तर कोण गावापर्यंत पण येणार नाही तुमच्यासोबत.
तुला आहे ना याचा पश्चाताप होणार शंभर टक्के होणार आणि मग नको येऊ पाया पडत माझ्या हम्म.
हा ते बघन माझं मी. तुमच्या आणि मी जा.
तुला वाटलं असेल ही लय बोळ आहे मी याला दोन जणाला फसवलं मग मी याला बी फसवीन तुला भाई तुला कार्यक्रमच लावतो तुझा.
वार भोळा.
हम्म तुझा आहे ना असं जिरावतो ना तू परत आहे ना पळायचं काय तू ना नांदून दाखव माझ्या बरोबर आता नाही कोणासोबत बी नांदून दाखव तुझी इच्छा सुद्धा ठेवणार नाही
साधा भोळा आणि लफडी सोळा. ते बघन माझं मी मला काय करायचं ते.
नाही तू त्या पद्धतीवर
तुमच्यासोबत नांदण्यापेक्षा तर जीव देईन मी विहिरीत जाऊन कळलं का
तू त्या पद तू त्या पद्धतीत ती ना ती काढून दे माझं हा, मग की काय केलेलं बरं मिरवायला जमत जा ना तशीच मग आता तुला जायचं तर दे काढून ते सगळं
काय संबंध बघन माझं मी मी नाही देणार ते माझं आहे.
नाही नाही ते दे काढून दे चल
हा मग ते द्यायच्या टायमिंगला विचार करायला पाहिजे कशाला द्यावं म्हणून मी देणार नाही कस काय घेतलं म्हणजे तर त्याला सगळ्यांचे ज- तुम्ही जबरदस्तीने घातलं गळ्यात
कस काय घेतलं कस काय घेतलं हम्म, लाज नाही वाटली का काय अरे तुला नवरा नाही लागत ती मंगळसूत्र काढून दे माझं हा हा दे चल.
हम्म. गरज नाही तुमच्या त्या मंगळसूत्राची पण हा घ्या आणि घाला गळ्यात आणि फिरवा गावभर बघून आणि हा तुमच्या भाज्यासाठी सांगते मी काय पळून बिळून गेले नव्हते दोनदा गेले होते पण मैत्रिणीकडे गेले होते तिच्या लग्नासाठी घरचे परवानगी देत नव्हते म्हणून त्यांना न सांगता गेले.
हम्म. ती बघन मी माझं मी तुझं बघ तू हा. हा मग नाही नाही मला कळतात ना मैत्रिणी काय जाते मैत्रिणीच्या नावाखाली काय काय मै मैत्रिणीच्या नावाखाली काय काय चालतं मला सगळं कळतं हा मग जा तू आणि निघ तोंड सुद्धा दाखवू नको तुझं मला कळलं का तू?
कळतात ना माझी विचारपूस करावा आणि मग बोलावा हम्म. तुमचं दाखवू नका तुमचं कळलं का ख्यापराव आणि ते तोडत असलं.
हा. मा तोंड चांगलंच आहे परत येऊ नको इकडं परत जर का फोन बिन केला ना मग सांगन तुला मला नाही आले आणि मी लगेच तुझा आहे ना तुझा नंबर डिलीट मारतो मी आणि तुझ्या आणि तुझ्या आईला आणि बापाला सांगतो तुझ्या आ- तुझी लेक आली जा तिकडे बघ काय आई चल निघ यायला सगळं.
तुम्ही करू नका तुमचाच लगेच स्वतःच फोन येतो तिकडं. मी तर ब्लॉक लिस्टला आधी रात्रीच टाकून ठेवलाय. म्हणून म्हणलं तुमचा तर ब्लॉक लिस्टला आधीच टाकलाय चल निघ.
काम पडलेत पोरगी गेली बिगर काम ठेवताच गेली ए अरे काय तू फाट्यापर्यंत गेलता ना तिला सोडायला लगेच माघारी कस काय आला
कशाचा फाटान कशाच काय लय आई ती लय चकर पोर गेला का हो की मंगळसूत्र आणलं काढून तिचं.
मंगळसूत्र कुणाचं आहे
ती म्हणली मला अंदाज नाही तुझ्यापाशी आणि ती ना गरोदर बिरोदर काहीच नाही खोटं बोलली ती
तर तिचं मंगळसूत्र काढून आणलं का तुला लाज नाही वाटत का आ?
लाज मला वाटते का तिला वाटायला पाहिजे लाज ती म्हणली मला तुझ्या संग अरे मी
आणि खोटं नाही बोलणार कधी पण कोणती बाई गरोदर असल्यावर खोटं नाही बोलत उगाच तुला काहीतरी असंच म्हणली असं भांडण बिंड केले असेल तर रस्त्याने म्हणून म्हणली असेल तुला
तुला तुझ्या पोरा विश्वास आहे का तिच्या विश्वास आहे मी येडा आता इतके दिवस मी असं वागलो असतो का
अरे चांगली आहे पोरगी ती पण नेमकं झालंय काय मला नीट सांग
तिथं गेलो आणि ती म्हणली तुम्हाला आवडतच नाही आणि तुझ्या संग मी लग्न करून माझं वाटोळच झालं इधर तुझं मंगळसूत्र फेकलं माझ्या अंगावर. आणि मी हा म्हणली मी गरोदर नाही काय नाही आणि तुझं तू बघ मी चालले माझ्या माहेरला माझ्याकडे येऊ सुद्धा नको नाही ना
ती म्हणली काय असं? म्हणजे नांदायचंच नाही म्हणली अरे मग मग आमच्या घरात आलतीच कशाला वाटुळ काय केलं म्हणा माझ्या पोराचं बाई हा मी तर म्हणलं लय चांगली आहे
मी ना मला माहित होतं ही पहिलंच आहे, अशी वागती पण मी तुमच्या म- ही टिकाव म्हणून मी कधी काय बोललो नाही वाकड तिकडे
अरे मग तू सांगायचं काम होतं एखादं आम्हाला
हम्म. आणि मी तुला सांगतो सहा महिने झाले आम्ही नीट बोलत बी नाही एकमेकासोबत
बाई आणि मला म्हणली गरोदर आहे त्यांना माहित पण नाही म्हणली
आता मी कुठं तमाशा करू मला वाटलं येईन परत ते जाताना म्हणते मी येणारच नाही आणि अं, तिला म्हणलं मग तुला नाही नवरा लागत तर दे माझं मंगळसूत्र काढून दिलं फेकलं माझ्या अंगावर तिने
डायरेक्ट अंगावर फेकलं काय आणि आता कुठे नेमकी कुठची सोडली होती आणि कुठची नाही?
मग गेलं तिकडे मरू दे तिकडे गेली तिकडे गेली माहेरला
बाई काय बाई.
इतके आगाव पोरगी डोक्याला शॉट मला तर आहे ना नको नको झालंय भाऊ.
अवघड आहे.
काय मग लग्न करून टेन्शन
माहित डोकं चाला ना बाबा एवढी आफॅट पोरगी निघन म्हणून वाटलं नव्हतं लय गरीब होती पोरगी आ तोंड तोंड वर करून बोलली नाही कधी रे मला
तुला सांग तुला हे असले पोरी करून आहे ना घरात.
ए, काय दारातच उभा राहिला दोघं माहिले का काय म्हणलं
आता काय सांगावं तुम्हाला याची बायको गेली निघून घर सोडून
काय
मग काय?
अरे गेली असेल चार आठ दिवस राहिली एवढे कुठे जायचं काय
तुम्हाला आहे का टाइम घरी काय चाललंय बघायला? एक तर मा केलं वाटलं सगळं.
ते वाटोळ म्हणजे लग्न करून दिले म्हणजे काय मूर्खपणा केला का मी
हा, मग चांगली जरी पोरगी घरात आणायची ना.
वाटलं केलं माझ्या लेकराचं सारं तुमच्यामुळे झालेलं आहे सारं ते मध्यस्थी आणला ते बघितलं सारं वाटुळ केलं
आणि मग ते अरे पण
ती सकाळी काय म्हणली माहिती का? हिला आईला. आई सांग तिला काय म्हणली ती.
मला म्हणली गरोदर आहे मला पोटात दुखत आहे आणि यांना माहित नाही म्हणे
अरे पण मग गरज आहे म्हणल्या गेली असेल तर
अ, कशाची गरज आहे
ते
राय अरे
रे?
म्हणताय गरोदरच नाही.
मी म्हणतो पंधरा दिवस राहू दे तिकडे काय एवढं फरक पडलाय
अहो तुम्ही ऐकून घ्या ना व्यवस्थित ते म्हणताय गरोदरच नाही ती
या तिथं गेलो मी अर्धा किलोमीटर बी नसेल गेलो.
हं.
गळ्यातलं मंगळसूत्र काढलं, फेकलं
हो का?
काय
माझ्या अंगावर. फेकलं म्हणले मी काय गरोदर नाही मला तुझ्या संग नांदायचं नाही काय नाही मी ना ते मी माझ्या बापामुळे लग्न केलं
आणि तन तन करीत निघून गेली गाडी तर नाही बसली काहीच नाही कुठे गेली काय माहिती.
आणि मग ती पोरगी आता तो नेऊन सोडली का काय केलं
मला दोन महिन्यापूर्वी कळाले ती तीन पोरांबरोबर दोन का तीन पोरांबरोबर पळून गेली होती. माझ्या गळ्यात बांधली होती.
अरे पण ती बाकीचं मातीत जाऊ दे तिकडं पण तिने तुझ्या मंगळसूत्र फे- फेकलंय तुझ्या अंगावर हा
फेकलं तिला काय म्हणलं मी?
ते म्हणजे नांदायचंच नाही तर फेकत नाही तर काय करीन
तिला तिला म्हणलं मी
अरे नको ना आणू दे पण ती पोरगी घरी सोडली का त्याचे ते- ते- ते-
अहो घरी सोडायला ती वाटतच भांडण केलं आणि त्याला अं, मंगळसूत्र फेकून हाकलून दिलं आणि ती स्वतः निघून गेली
नाही गेली तिकडे. ते म्हणले माझ्यासोबत येऊच नको. ती म्हणली माझ्यासोबत येऊ नको तू.
आणि उद्या मध्ये जर काय बरं वाईट झालं तर कोणी दे कोणा येईन ती काय बोलत होतो तुला
मर्दन मेली तर मी बी मरतो मग ती मेल्यावर. हम्म.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का रे
काय अक्कल आहे का मग एखादा मला फोन
आणि नाही नाही.
कुणासाठी कशाला मरतो
करतो असं असं झालंय
मग तुम्हाला तिची काळजी लागली मला काय मा हे.
अरे पण तू घरी आलाय का नाही तुझी काळजी लागाय तू को- कोणाच्या घरी आहे? तू आलाय ना घरी मग त्या पोरीचं क- क- तुझं काम होतं ना तिच्या घरी नेऊन घालणं
अरे तुला कळतं का? तुला कळतं का जर वाटामध्ये काही बरं वाईट जर झालं तर जेलची चक्कर आपल्याला घाला लागते
मग एक चला त्यांच्या पाया पडू आपण बा चुकलं आमचं. आम-
अरे पाया पडायची काय गरज आहे आई काय काम करा त्या मध्यस्थीला बोलून घ्या आणि चला त्यांच्या घरी
अरे पाया नाही एक काम कर. अरे
काय पानाशाळा मध्येच ती पैसे खाल्लं त्यांनी आणि झालं वाटोळ सगळं आणि पानाशाळा त्या मध्येच तिलाच बोलित.
आता त्या मध्यस्थीला तर बोल बोलणारच आहे मला काय बोलायचं ती पण त्या पोरीच्या घरी जाणं काम आहे आपलं अरे ती पावाचली नाही पावाचली आणि जर नाही
मग
जा झाला सकाळ
मध्ये जर काय झालं तर कोणा येईन तुला माहिती का
तुम्ही कशाला त्या गोष्टीला पाणी लावताय? जाऊन दे ती तिचा फोन आला आणि तिचा आई बापाचा कोणाचा? सांगा ती असे असे. मी मग सांगतो ना सांग.
म्हणजे कोणची वाट बघायची का अरे पाट्या मग दे आम्हाला गुतून
तुम्ही मला गुतावलंय तुम्ही नाही गुतलायला तुम्ही मला गुतावले. माहिती का?
डोकं चाला ना बाई आपलं तर पार पार डोकं
अरे
तर तुम्हाला जसं पटन ना तसं करा.
बंद झालंय.
मी मग
पण मला काय म्हणायचं तिला नव्हतं नांदायचं नको नांदू दे पण तुझं काम होतं तिला जाग्यावर पोहोच करणं एक तुम्हाला टाकायचं काय द्यायचं कारण होतं
अरे ती म्हणली माझ्या संग येऊच नको तू. त्या मंगळसूत्र अंगावर फेकल्यावरती माझा काय अधिकार होतो काय तिच्यावर हात उचलायचा?
अरे फेकलं म्हणजे काय अधिकार नाही म्हणजे
हा हाणू मग हाणू ते बा सगळ्या गावात दिसत तमाशा करू.
तुम्ही एक काम करा मध्यस्थीला फोन लावा. लावा त्या मध्यस्थीला फोन लावा
ते सरपंच ते संतोष.
ए, यो चेअरमन आहे ना
नाही नाही. तो ना ना चेअरमन ती संतोष काळे तिघ जण होती. ते ते- त्यांना बी बोलवा.
तिघ जण होते का? नाही नाही थांब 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 ही तिघा जण तिघांचा कार्यक्रम मी करतो मी बरोबर काय करायची मला
आणि ती बाई बी होती एक त्यांच्या बरोबर. ते पैसे घ्या ती. काय त्यांचं नाव ती? काय नाही माझ्या नाव आहे ना लक्षात.
ही निशा काय
हा ती पण होती. त्यांना बी बोलवा सगळ्यांना बोलवा.
हॅलो
म्हणले लय भारी पोरगी लय भारी
बोला ना
कुठं आहे नाना?
पोरगी आमक हेन तमक हेन बाई.
इथंच आहे, बोला
अहो काय काय राडा चाललाय माझ्या घरी काय के- केलंय तुम्ही मलाच काय कळणार राव ही.
काय झालंय
काय ब- ते ती पोर गेली त्या आपलं निघून इथून
लाडकी पोरगी लाडकी आई बापाची
येत आमचं लाडकं नाही.
अहो आणि मा- माया काय तिकडे काय उकांड्या होय का काय त्यो तो ती लाडकी आहे आणि ह्यो काय अहो दोन दिवस कशाची ती पोरगी गेली स- स- ब- ती अंगाव ती डोरलं फिरलं फेकून दिलंय ती सगळं
आता गेली असन दोन दिवस येते असं कसं काय आलं
नांदायचंच नाही म्हणली ती पोर
तुम्ही जा ना मग तेवढं घरी पोहोच करा ना तिच्या जाळा होता तिचा
घरी पोहोच करा आता ह्यो आलाय मधून माघारी आणि ती पोरगी गेली
हा. अरे मग तिच्या आई बापा ताब्यात द्यावं लागेल ना तिला ती उद्या मेली बिली तर मधीच जातात लटकून तुम्ही
नाही मग आम्ही आहे ना तिला ग- तिच्या घरी जातो आणि तुम्ही बी चला
हा हे
बरं बरं येतो मी चला तिथं जा रे तुम्ही हा नाही चेअरमन फिरमन नाही येतो आम्ही बरोबर तिथं
हा तिथे या त्या चेअरमन फिरमन ती सगळी घेऊन या मग बरं या मी आम्ही जातो तिच्या घरी मग एक काम करू ए तिच्या घरी चल आधी ती पोरगी
चालतंय चालतंय.
हा ते तेच धंदा लागला आपला
पावासली का नाही चा- पावासली ती बघू
चल.
चला काम काम रे
धंदा लागला नाही का घरी बिरी लावून घे
हे दारा.
डोक्याचं काम नाही.
तशीच कुठं निघाली
ए, चांदणी
काय हो? काय करू राहिले तिथं?
औषध मारायला जायचं तिच्या आणि काय कुठं पंप कोणी खोललाय कोणाला दिलता पंप
अहो त्यांनी नेला होता शेजारच्यांनी.
अरे दिलं मग नीट नीट ना काय बघ बरं हे सगळे वायरी हे आपलं ते पाईप एकीकड इकडे ते मोटर त्याचा एकीकड हे असलं कुठं उद्योग असं
आता मला माहिती का त्यात मला माहिती का त्यांनी न्यायला आणून ठेवलाय त्यांनी सांगितलं पण नाही ठेवताना. ठेवला असेल.
चांगलं हे करून ठेवले काय उद्योगच वाढून ठेवलाय बाई.
जाऊ दे कशाला औषध मारायचे तुम्हाला?
काय माझ्या अंगावर मारून घ्यायचे किती वावरात तरी हा गुचिड झाल्यात मला हा?
अंगावर मारतात का? बया. घ्या मारून मग. का फवरू मी?
घ्या मारून अरे अरे रानात काय चाललंय तुला माहिती आहे का?
आता मग रानातलं काय माहिती आता विचारताय माणूस सरळ तर म्हणतात गुचिडा झालायत मला.
काही नाही माहिती म्हणलं मग मी झक मारतोय ना मी मी झक मारतोय ना काय करतोय ना काम हा
तुमचं कसं आडवं बोलणं असतं हो कधी पण. हा?
आडवं काय तेव्हा मग तू मध्ये काय काय कुठं औषध मारायची म्हणल्या
मग आता विचारलं कशावर मारायचंय मग सांगायचं ना कशावर
आई
ऊसाला मावा झाला त्याच्या
हा? हा? अगं, काय झालं?
काय चाललंय
काय झालं बाई? हं? काय झालं?
मी आले घरातून निघून.
का?
का तू निघून आली तुला हाकून लावलं इडी, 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 इडी.
इकडे इथे इथं ये इथं ये.
मग काय झालं सांग
दाखवते बॅग.
हाकलून नाही लावलं मीच आले निघून.
का?
का
काय झालं?
पटत नाही आमच्या दोघांचं सारखेच भांडणं होतात आमचे.
का बरं? पहिलं तर चांगलं होतं आता काय झालं?
आणि नुसते भांडणं झाले का सारखं बोलत राहत का दोन तीन वेळा दो- तो- दोन तीन वेळा पळून गेली होती पोरांसोबत आणि त्या बापाने त्या मध्येच त्याच्या ग- डोकं टेकवलं होतं पायाशी म्हणून तू तुलाशी लग्न केलं आम्ही.
आता ती सास सासरे चांगले लागा नवरा चांगला आहे
हा.
सासू सासरे आहे चांगले पण आमचंच पटत नाही.
आमचं पडत नाही तू तर आगावी
ही नाही जाय पहिल्यापासून हे तोंडच हिचं ना लय घाण आहे. तू बोलली असन काहीतरी.
हा
मी कशाला काय बोलू?
हा नको सांगू तू मला माहिती पहिले पण माझ्यासोबत किती भांडायची तुम्हाला
हम्म.
हा
माहित नाही वे हा दोनदा कुटाने केलेले आहेत, पळून गेलेली ना
बरं तुला किती वेळेस सांग
मी कुठे पळून गेलते तुलाही माहिती मैत्रिणींकडे गेलते म्हणून.
हा. मग आता ती बोबाटा
काय
तुझं मैत्रीण बोबट झालाय ना मग त्यात माझी काय चूक आहे मैत्रिणीकडे गेलं का
झालाय ना
मग तुला तिथून फोन बिन करता येत नव्हता का आम्ही आलो
म्हणून पळून गेले का?
तेच ना घर सोडून
होतो तिथे ना
नाही गेलो मी पळून मी आले निघून.
कशाला आली
तिथे ना असं कान खाल्लं पाहिजे लगेच घरी निघून आली ही लाड भाऊ होतो आपला
मला नाही राहायचं त्यांच्यासोबत.
तुम्ही ना पहिल्यापासून लाडून ठेवलेली ना मी आधीच सांगत होते हा
आता जाऊ दे एकुलती एक आहे, एकुलती एक आहे जाऊ दे बाबा लाडात वाढलेली म्हणून जाऊ दे आता परत तू आल ना आता पटत नाही मग आता काय दुसरं लग्न करायचं काय बावला बोली केळ केळ खेळबिळी काय हा?
हम्म, नाही करायचं मला लग्न मी अशीच राहीन.
अशी राहील
हा अशीच राहील लोकांनी घालू दे आमच्या तोंडात शेण अशीच राहीन लाज वाटते का तुला मग कोणाला
आणि तुम्ही पण काय मलाच बोलताय तुम्हाला काय माझी चूक दिसते
मग कोणाला बोलू
बोलायचं कोणाला बोलायचं त्यांना बोलायचं का नीट काम केली असते ना नीट नांदली असती ना काय नाही गप नको सांगू
का? मग हम्म मी माझं सगळे काम करायचे.
तू आहे ना तूच आगावे मला माहिती पाहुणे कसे आहेत, सगळे पाहुणे क- त्यो जावाई कसा आहे ती बी माहिती हा
हम्म
हिलाच राहायचं नाही नांदायचं नाहीये आली वर तोंड करून इकडं.
मग ते काही म्हणतील का तू बाप याच्या पाया पडायचा त्याच्या पाया पडायचा याचे डोकं मग मी सगळं ऐकून घेऊ का त्यांचं?
म्हणू दे ना काय होतंय काय झिजला काय तुझा बाप
म्हणून दे ना आम्हाला म्हणतात ना
हम्म
बावळटाने करीते हा
काही बी आपलं डोकं लावायचं बुवा, काही बी काय लगेच निघून बरं तू फोन करा मला असं म्हणतात का खवळ त्या करतात आम्ही आलो सांगितलंच त्यांना का दिली पाहिजे निघाले थोबाडवर करून निघाली इकडे लगेच हा
आखलीचा भाग असता तर आले नसती बापाचं नाकच घालायचं ठरवलं हिनी लाज वाटली पाहिजे जनाची नाही निधन मानाची पहिल्यापासून तिने तेच केले घरी पण हिथं पण अशी दांड होती आणि तिथं गेलं तरी तशीच आहे गप नको सांगू तुम्हाला काय बघा ती माझ्याकडे तोंड घेऊन तीन मुस्काडी ठेवून
तिथं कान हाणले पाहिजे.
तुम्हाला माझ्याच चुका दिसतात.
चुका दिसतात.
हा तू चुका दिसतात तू
हम्म
हा?
कधी तू म्हणून चुका दिसतात नाही तर
हो मग मी काही
लाज वाटते का?
तू पाहूनच आले की
ऐकू घेऊ लोकांचे.
राम राम
राम राम
अहो, काय
पोचली का घरी बाई आम्हाला किती काळजी लागली होती हा?
होय
घे.
आमच्या तोंडचं पाणी पळून गेलं किती शोधत शोधत आलोय आम्ही आमचं आम्हालाच कळा नाही काहीच नाही झालं ती काय म्हणली खोटं बोलली घरामध्ये ती काय म्हणली याला काय म्हणली मला काय म्हणली मला दिवस गेलेत ह्यांना माहिती नाही
काय झालं पण? काय झालं
होय गेलात काय
आणि म्हणली
नाही मी
मग का खोटं बोलली
माय ऐका ऐका मारू नका काय नका व्यवस्थित ऐकून घ्या म्हणली यांना माहिती नाही म्हणजे मा- या पोराला माहित नाही म्हणली मला मला म्हणली तू आपल्या दोघीतच माहिती आहे आत्या म्हणली आणि मी म्हणलं दुखत असेल माझ्या पोटात आता दिवस गेलेत म्हणले आता मला तरी काय
असंच बोलले होते.
हा हा तुम्हाला काय माहित हा
माहिती म्हणलं पहिल्यांदाच लेकराचं म्हणून दुखत असेल म्हणलं मग मला म्हणजे मला माहेरात जायचं मला माहितच नाही म्हणजे आमचा फॅमिली डॉक्टर आहे म्हणली तिकडं इथं इथल्या डॉक्टरनी गुणच नाही म्हणलं जा बाई मग हा?
कोणता रे फॅमिली डॉक्टर
आणि गेली अर्ध्या वाटात ह्या ह्या दाद्या म्हणला तुला सोडून येतो घरी नाही म्हणजे मला फा- त्या फाट्यापासून बसून द्या बसून द्यायला गेला त्या अर्ध्या वाटात भांडणं केलं तर गळ्यात का अंगावर फेकून दिलंय पोराच्या निघून आले म्हणजे मला तुला असं नांदायचं नाही का
अगं तुला काही कळतं का? कळतं का तुला?
मी नाही ऐकून दिला त्यांनी मागितलं ते आमचं मंगळसूत्र काढून म्हणून.
तसं नाही म्हणला तो तो म्हणला
ए म्हणला होता का
विचारा त्याला.
तुला नांदाय तुला नांदायचं का नाही नांदायचं विचारलं होतं.
मी काय म्हणलो हा ए थांब तिला म्हणलं मी तुला नांदायची का नाही नांदायची नाही नांदायची म्हणले मला तुला पटतच नाही तू नवरा म्हणून मग म्हणलं माझं मंगळसूत्र.
काढून दे फेकून दिलं अंगावर लगेच लगेच द्यायचं असतं काढून
असं कुठं असतं का?
पटत नाही तुला
मग मागितलं मग मी दिलं काढून
हा.
बघितलं का कशी
हम्म.
अरे पण मला एक सांग
अरे एवढा
बोलत एवढी
पण
आगाऊपणा
चर चर कशी बोलती हा?
मी काय म्हणते मी काय म्हणते तुमच्या पोरी खोटं बोलायचंच नव्हतं ना दिवस गेलेले आम्ही काय तिला काय हानीत होतो का मारित होतो का दिवसच जाऊ दे का किंवा
हम्म.
अहो कधी बरा शब्दाने दुखीत नव्हतो
आम्हाला लेकरू बाळ पाहिजे असं काय म्हणतच नव्हतं ना आम्ही हा
आता मला माहिती आहे ना राव.
राव हिला.
आम्हाला लेकरू बाळ पाहिजे नाही असं काय आमच्या घरात म्हणणंच नव्हतं ना आम्हाला आम्हाला काही गरज आहे एवढं हा तिला सासूबा सुद्धा नाही एक शब्दाने कधी बोलले नाही
अहो लग्नाला
नाही आम्हाला माहिती आहे ऐका ना आम्हाला माहिती आहे सगळं
रानात कधी नेली नाही. हा असं का करायचं हिनी?
अहो लग्नाला सहा महिने झालेत लग्न
अहो तरी मी बायकोला काय सांगतो रानातलं काम आहे ना तू करीत जा बाबा नवीन आहे ती नको ना राना रानात नेत जाऊ.
हा पण अहो घरातलं सुद्धा काहीच नसतंय काम काय करते बाई तू काम
अ, राम राम काय आलं ते आम्ही जम हे काय आजार आम्ही लग्न जमावा चांगलं
राम राम अहो ही काय आलो ना घरी आता
अहो तुम्ही असं असे पाहुणे बघून दिले ना आम्हाला लय टेन्शन यायला लागलं
बोललो की. पाहुण्यांची काय चूक? काय पाहुण्यांची चूक
अहो अरे
पाहुण्यांचं म्हणजे आता ती पोरगी ना डायरेक्ट घरधरीत म्हणजे नांदायचंच नाही
आम्ही तिला घरात नाही घेतली अजून
तू ऐक ना.
खोटे आरोप लावायची म्हणजे मला दिवस गेले कुठं दिवस गेले हिला दाखवा
त्या पाहुण्यांना बोलून
पुरीच
आणि आम्ही काय आमचं काय असं म्हणणं नाही की आम्हाला लेकरू बाळ पाहिजे ना आणि असंच पाहिजे आमचं असं काहीच म्हणणं नव्हतं ना मनानेच खूप
काय उपयोग आहे?
मला नाही पटत राव हे असं कोणती
रचलंय नी.
आज बघा
हा
पद्धत आहे राव
ना अजून तिला घरात नाही घेतली आम्ही. हाय अशी दारात उभी ती
बरं काय रोग आलाय राव पोराला आणि काय आलं, काय
सगळे चांगले आहेत अहो सगळे पाहुणे चांगले आहेत.
तिच्या डोक्यात काय भूत घुसलं काय मला काय
हा?
आणि बरं
कळणार
काय काय आहे नेमकं तुझ्या डोक्यात
ना मी काय म्हणते तिला सासरवास असता तर ती खोटं बोलली असती तर चाललं असतं पण तिला काडीचा सासरवास नाही यांचा नाही माझा नाही पोराचा तर बिलकुलच नाही ते म्हणतोय जसं लग्न झालं तशी पोरगी माझ्या संग बोलत सुद्धा नाही म्हणून
मी म्हणतच नाही मला सासू सासऱ्यांचा त्रास आहे.
मग तुला तर त्रास त्रास कोणाचा आहे नेमका तिथे?
आमचंच पटत नाही सारखी भांडणं झाले का मला म्हणतात गेली दोन तीन पोरांबरोबर निघून गेली होती दोन तीन पोरांबरोबर कधी गेले होते ना मी तुम्हाला माहिती मी मैत्रिणी
का पाहू ना का तसं म्हणता
अरे झाप्या तुला देत होतं का पोरगी कोण ना ना नाही मध्ये पडलो म्हणून लागला का तुम्हाला
का गेले होते म्हणून
आणि मग पुरीची घरात काय
तोंड करून बोलायला एखाद्याच्या
नाही
कारण तिथे कधी
लेकराला
दोन मिनिट
पळून गेली ती पोरगी
काय तुला कळतं का अक्कल आहे का
दोन मिनिट पळून गेली नाही किंवा गेली गरोदरपणात एवढं नाटक करायची काय गरज आहे?
बरं मी मग थांबा थांबा एक मिनिट एक मुद्दा एक एक मिनिट एक मिनिट
नाही नाही तिचं चुकलं नाही का
अरे तू काय म्हणून देत होता कोण म्हणून दे तू
एक मिनिट
अहो नाही नाही चेअरमन
एक मिनिट पळून गेले पळून गेले काय पुरावा आहे काही
बरं लय लांब नाही एक मिनिट ऐका ना.
हो चेअरमन पळून गेली नाही पोरगी ही शंभर टक्के खरे मग तुम्ही विचार करा पोरगी जर मिनटा मिनटाला खोटं बोलत गरोदर राहिली ना आमकं राहिली कशा नवरा विश्वास ठेवीन तिच्यावर
हा. नाही ती मान्य करतो मान्य करतो ना मी
मग ते चुकलं ना माझं मी खोटं बोलले म्हणून मी
कोणतं चुकलं
नाही नाही थांबा
कोणतं बोलली पण तू
खोटं बोलले म्हणून मग असं ऐकलं मी सारखं तुम्हाला
ती आजोबर म्हणला होता का तू पळून गेली म्हणून
थांबा एक मिनिट थांबा.
हा
आजोबर
नाही नाही
नाही आधी मी बोलले होते खोटं बोलले
आधी खोटं कोण बोललं
आज नाही हो.
मीच बोलले होते मग सारखे सारखे भांडणं झालं तेच बोलतात.
आणि मग तू नंतर काय बोलणार आ कोणता माणूस तुला जर नांदायचंच नाही तर मंगळसूत्र फेकून देते म्हणणार तो म्हणणारच ना दोन पोरं संग तू थोडी पळून गेली पण त्याच्या बोलण्यातून आलं ना तू अशी पहिली गेली असेल पळून दोन
हा
असं कसं बोलायचं तू
पोरासोबत
तुझ्या वागण्यामुळे म्हणू शकतात ना
अहो ती मला काय म्हणली माझा
बरं ती आज आमच्या घरातून पळून गेली म्हणले आमच्या साहजिकच आहे ना आम्ही म्हणणारच ना हा काही सासरवास नाही काही
ती काय म्हणली माहिती का?
अरे घरी कारण एक काढी ती तू वाटणी दुसरं बदलती म्हणजे नेमकं तुझ्या विश्वास कसा ठेवायचा
नसताना परत पोरगी पळून गेली बरं घरातले असं नाही का आमच्या आमच्यातच खूप लागलं
बरं एक काम करा आम्ही झक मारली गाव तुम्ही एक काम करा तुम्ही काडी मोड घ्या
हा चालतंय आम्हाला हा
हा, मला
विषय संपला काय
आम्हाला चालतंय
हा नाही बिंदास बिंदास काय अडचण नाही
हा.
हा आम्हाला आम्हाला
जमन ना
हो आमची
काय
जमणार असेल
काय अडचण नाही
होतंय ह्यो ह्यो वाद होण्यापेक्षा आहे ना काय होतं
पोरगी तर आम्हाला जमणार
हा, म्हणून आम्ही-
उद्याच्याला पोरगी नाही नांदली हिने कुठं जीव दिला तुम्ही आमचे नाव घेता आणि उद्याच्याला येईन तुमचे नाव
अहो
बरोबर आहे.
घेतो हे
साहजिक आहे, घेणार.
जमवलं कोणी?
कोणी बापाने उलटे
आम्ही
मध्यस्थी
धरले ते
जबाब चांगलं केलं मग काय चांगलं झालं की तुमच्या
कोण आहे? अहो पण
अहो ऐका
हे असं आहे
मध्यस्थी
आणि वाईट झालं की
माझं.
कोण आहे?
हे असं आहे मड्यावर ना खांदे
मध्यस्थाची झालं.
ऐका ना नाना तसं नका लेक मातीचं हे असतं राहीन हा एवढं
एवढं टोकाचं
हे माणसांनी मला नको नको केलं काय बोललं हे माणूस मला तुम्हाला लाज आहे का मला तुम्हाला अजिबात कशाला झक मारायला जमवलं का काय मध्ये माणसांनी बोलायचं असे पोरी कोणाचे लग्न नाही जमवणार माहिती का
गुडबुद्धी एवढं नाही, तिला पक्क विचारून घेतो मी आता.
जाऊ दे.
ती काय म्हणते माहिती का ती म्हणते माझ्या आई बापाने माझ्या आठवण केली आणि तुला गाठून गेले काय बोलायचं
होय वाटोळ गेलं
मी असं बोललंच नाही किती खोटं बोलता
काय खोटं बोलती तुला का जाताना मग
शेतकरी म्हणून आवडत नाही का
खोटं बोलणार नाही त्याच्या गळ्यात माळ आहे नीट बघ जराशी डोक्यात लागली का काय
शेतकरी म्हणून तुला आवडत नाही का हा
बघा, माय काय इच्छा नाही तुमची तिची जर इच्छा असेल
हा.
आई काय शेतकरी म्हणून आवडत नाही का
या का?
ते आहे ना असा टुकार टाकार नाही
ती नोकरी सुद्धा लागू शकतो काय?
नाही आम्हाला माहिती आहे सगळं बरोबर आहे
हा.
मी नोकरी करणार नाही माझी
काय पडलं आपण नोकरी करायची गरज काय दुसऱ्याच्या हमाल्या करण्यापेक्षा स्वतःचं केलं कोणतं वाईट आहे? आणि घरी कमी आहे.
मी सरपंच आणि नाना म्हणलं म्हणून मी तयार झालो
आणि या का? आणि हो का आमच्या पोराला असं बी नाही काही व्यसन आहे किंवा काय आहे, तिला त्रास येतोय, असं पण नाही ना
हा, तसं काय आहे का?
नाही पण त्यापेक्षा एक काम करा ना, साधन सोपं.
हा? नाही नाही ते तर आम्ही करणारच आहे त्याच्यासाठी बोलवलंय आम्ही.
चांगलं आहे.
चांगली काय अडचण नाही एक काम करा.
उद्याच्याला या पोरीने जर पुढे जीव दिला ना तर लटकून जातात तुमचं घर अख्खं.
तुम्ही आई बाप इथे तिला विचारा व्यवस्थित विचारा की बाबा तुला काय करायचं
काय करायचं का नाही?
ऐका एक काम करा काहीच नका करू आपल्या पोराला काळी मोड घ्या.
अहो ऐका ना ऐका ना यांचं तसं नसतं ऐका ना थांबा ना
काय विचार करून देता पोरीने उद्या आज काय केलं तर?
ए, ए, तुम्ही गप्प बसा. ए, ए, शांत बसा ए,
सगळं कोण पोरगी? आता काय
तुला नांदायची की नाही?
नाही जाऊ दे. चल मग तुम्ही नका बोलू बाई. तुला नाही नांदायची ना
दुसऱ्यावर लग्न लावा.
नांदायचंय.
नांदायची नाही पोरगी डोक्यात लागली का हिला गोळ्या बिळ्या द्या राव तिथून येते मंगळसूत्र फेकून इथं आल्यामध्ये मला नांदायची आता
हा ना, वयामानाने होतंय.
अहो, लहान आहे अजून थांबा जरा
काय झक मारायची
आम्ही काय माणूस ठेवायचा का हिच्या मागं आता?
ना ना तिला वाटलं असं इथं आलं आई बाबा आधार भेटेल आम्ही अजिबात तिला थांबणार नाही तिला.
मग आता करतो डोक्यात काय गेली ती जाऊन सांग बरं पटकन.
जाईन मी त्यांच्याकडे परत
येतंय.
काय
हे असं परत परत येईल का गाणं
परत यायचं नाही हा?
नाही
आणि काय कुठाने करायचे नाही का
ज्या दिवशी तो लग्न झाला ना त्या दिवशी आई बाबा तू घर तो तुझ्यासाठी मेलेलं आहे काय मिली
नाही, नाही, खोटं का बोलत ही अशी?
मलाच कळणार तर काय करावं
पण तू दिवस गेलेलो खोटं का बोलली ते सांग बरं.
तो डोक्यात परिणाम झालाय का
कारण आम्हाला चैन लागायचं नाही ते ऐकल्यावर.
बरं का का म्हणली जाऊ दे का काय नको दबाव नको घेऊ तू का म्हणून म्हणली मला सांग.
मला ते माझ्या मैत्रिणीने सांगितलं होतं तू एवढी श्रीमंत आणि त्या शेतकऱ्याच्या घरात तुझ्या आईबापांनी लग्न करून दिलं तुला चांगला पोरगा भेटला.
अगं, पण किती बावळट आहे आपल्या तीन मजलीचं काम चालू आहे आता थोडे दिवस आपल्याला तिथं राहणं आहे तुला ही सुद्धा अक्कल नव्हती का
आणि आपल्या घरी कोणचं कमी आहे मला सांग
काय कमी आहे रे?
फक्त आपण राहायला तिथं गेलोय का आता आपल्या घराचं काम चालू आहे म्हणून तिकडे राहायला गेलो आपण जुन्या घरी
तुला काय कमी पडत होतं ग हा
काहीच नाही.
आहे पोरींनी सांगून झाला ह्यो राडा.
आणि लय लांब नाही ना तिला एकटीलाच तिला एकटीलाच घरात राहायचंय तीन मजली बांधलंय थोडं ना तितकं आम्ही.
अरे, समजून घेशील का काही गोष्टी ला- ती लहानच आहे अजून ती काय लई काय मोठी आहे का
हा तिला
निर्णय घेऊ शकते ती लहान आहे तरी पण खोटं बोलू शकते ती
अरे गप अरे कस काय अरे असं नाही काही टायमाला आहे ना तू सुद्धा एखाद्या बाईने फुगावलं ना तर माई नको नको करती असं काय समजू नको
इथून पुढे नवऱ्याला इज्जत देशील का नीट राहशील का
असं.
हा.
जायचं का परत नांदायला नक्की
त्यांना काय
आणि या पोरी बिरीचं ऐकाय सोडून दे मैत्रिणीचं यांचं काय ऐकायचंय आपला
महाराज घे बॅग
आणि परत माझ्या दारात यायचं नाही
परपंच आपण बघायचं
नाही नाही अहो का ना नको
घे बॅग
यायचंच नाही इकडे.
आम्हाला ती उगा तिने काय हाताने हाके केला परत तर काय करणार
धर
आम्ही आहेत ना जबाबदार त्याला हा करू दे मिली तर तुम्हाला काय नाही म्हणणार
पुन्हा जबाबदार धरू आम्ही
हा
मिली आमची मिली
आता
आम्ही नाही
हा
काय अडचण आहे तुम्हाला
मग काय
काय अडचण आहे तेव्हा?
करू दे तिला काय करायचं ना
जरा कुठं
तू महाराज त्याला सांग त्या तिची मागणी माग, आमची पण मागणी.
ते करू द्या
सॉरी चुकलं माझं.
ते मंगळसूत्र कुठे घालायचं गाळ्यात का घालू म्या माझ्याच गाळ्यात घालून
दी धर बाबा तुझ्या हाताने घाल
ऐकलं का बावला बावलीचं का खेळ असते
आई
पोरा लय बारकावे
काढायचं
काय आता आहे ती बरं आहे.
गेले
नको डोक्यात.
घालते
चाल
हे असं नसतं काढायचं ते म्हणजे देवा ब्राह्मणाचं असं
फेकला अंगा माझ्या तिने कसं काढायचं नसते
तुम्हीच मागितलं होतं ते काढून माझं.
मी काही मागन ना
अजूनही तिची तर सुद्धा नाही
अरे याने मागितलं म्हणजे मग ती देणारच आहे ना
दोघांचा प्रपंच आहे दोघांनी मिळून करायचा आहे काय मागितलं म्हणजे चुकी एकाच नाही घेतो
तिच्या जागेवर मी असते ना तुम्हाला खात्यात पुरला असता तरी मग मंगळसूत्र
चला हो
आणि परत
दिलं.
जर ना मग असं
परत माघारी यायचं नाही तो इकडे
नाही येणार
नाही नाही.
परत जर
काय
आता अरे
खोटं बोलली ना तू बघा तो तुमच्या
दारातून नाही उभं राहायचं
महाराज हे लोकांचं ऐकून केलं होतं.
लेखत सांगतो
तुम्ही जा तुम्ही काहीच नाही
नाही नाही उद्या
बरं चल ए चल जाऊ दे चल.
चला नाही बोलत.
बरं पाहुणं जाऊ दे झाला थोडा त्रास झाला आणि तुम्हाला दोघांना माझ्या मुळे झाला यांना चहा
आता काही चहा पाणी नाही आणि काहीच नाही हा, चालत असं
नाही ना मग आता आम्ही चांगल्याच दृष्टीने करतोय.
यांना चहा पाणी करून लावा आम्ही जातो.
ओके असं होतं पोरांचं आहे ना एवढं अवघड आहे कुणी मैत्रीण काय
ती पोरगी ना तुमच्या लाडाने हे झालेली मी पहिल्यापासून आधीच सांगत होते तिला नीट वळणाला लावा म्हणून कशाला मैत्रिणी मैत्रिणी पाहिजे ना तेव्हा तिला
एक गोष्टी आहे एक आता तिच्या मैत्रीण मी काय मै- मी म्हणलं त्या मैत्रिणीला सांग माहित म्हणे.
हा, आता मला मला पण मैत्रिणी आहेत ना पण हे असं अरे जा.